स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. आज मी तुमच्यासोबत संध्याकाळचं माझं रुटीन शेअर करते. तर संध्याकाळी दिवाबत्ती झाली आणि दिवाबत्ती झाल्यानंतर आपण उद राळ सगळं बाळून सगळं झाल्यानंतर दिवा लावून मग हरिपाठ घेतला थोडंसं. दररोज मग थोडंसं तरी वाचत असते, पूर्ण जरी नाही झाला वाचणं तरी थोडासा वाचत असते कामानुसार किंवा कोणी येणार जाणार असेल त्यानुसार. तर मग थोडंसं वाचते हरिपाठ. ते झालं आणि ते झाल्यानंतर लागायचं होतं स्वयंपाकाला. तर एका साईडला अगोदरच पोळ्या केल्या होत्या आणि पोळ्या केल्यानंतर मग भाजी करायची होती. तर फ्लावरची भाजी केली आणि त्याचबरोबर मग एका साईडला आपल्या मटारची भाजी केली रश्श्याची. सध्या मटार बा बाजारात खूप आलेले आहेत आणि हिवाळ्यात मटार खूप येतात. तर खरोखर त्याचे वेगवेगळे पदार्थ सगळ्यांनीच खायला पाहिजेत, कारण हिवाळ्यातच तेवढे दिवसच आपल्याला मटार खायला मिळतात. तर पोळ्या करून घेतल्या होत्या आणि मग दोन्ही भाज्या झाल्या. त्यानंतर मग तूप कडवलेलं होतं, ते तूप पण गाळून ठेवायचं होतं. तूप गाळून ठेवलं, कारण मग रवी मी एक सात आठ दिवसांनी लावत असते छानपैकी, म्हणजे घरच्या घरी आपल्याला ताकही होतं ताजं आणि तूपही होतं घरच्या घरी. तर तूप पण गाळून ठेवायचं होतं, तूप गाळून ठेवलं. हे सगळं झाल्यानंतर भाजीपाला आणलेला होता आणि तो भाजीपाला पण थोडासा सॉर्टिंग करायचा होता. मग भाजीपाला सॉर्टिंग केला आणि ते सगळं भरून ठेवलं. आता त्यानंतर मग आपली कामं तर सुरूच राहतात, जेवण वगैरे. तर हे संध्याकाळचं माझं थोडंसं जे रुटीन होतं ते मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. प्रत्येकीच असंच असेल मैत्रिणींनो, तुमचं रुटीन कसं असतं नक्की सांगा. कारण भाज्या एकदा निवडून भरून ठेवल्या की आपल्याला दुसऱ्या दिवशी सोपं जातं, कारण सकाळी खूप घाई असते प्रत्येकीची. त्यामुळं हे सगळं भरून ठेवलं आणि वालाच्या शेंगा होत्या त्याही निवडून ठेवल्या.